आणि आपटाळे म्हणून गाव आहे, तिथून वळण घ्यायचं होतं, पण आपण 2 किलोमीटर पुढं आलोय आणि पुढं आल्यावर एक मित्रांनो, बऱ्याच काळानंतर आपण पोचले नाणेघाटात. शुभ सकाळ मित्रांनो, जय शिवराय. आजचा आहे आपला दिवस दुसरा गडकोट मोहिमेचा आणि पहिला ब्लॉग डे 1चा मी यूट्यूबला टाकलेला आहे, तिथून बघा, नक्की सांगा कसा वाटला कमेंटमध्ये. आणि आजचा आपला दिवस दुसरा आहे. आता आपण आहे शिवनेरीमध्ये, जुन्नरमध्ये, मागं बघू शकतो जुन्नर आहे. आणि आता जुन्नरमधून आपल्याला जायचं आहे जीवधन किल्ल्यावर. बघू, आत्ता वाजलेत 9, तर आपण जाऊया आता जीवधनवर. तर नक्कीच ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि शिवनेरी किल्ल्याचा सेपरेट ब्लॉग टाकलाय मी आणि प्रवासाचा वेगळा आहे, त्यामुळे दोन्ही ब्लॉग बघा. धन्यवाद. आता वाजलेत 10:45 आणि आपटाळे म्हणून गाव आहे, तिथून वळण घ्यायचं होतं, पण आपण 2 किलोमीटर पुढं आलोय आणि पुढं आल्यावर एक मुक्ताई देवीचं मंदिर आहे आणि तिथं आल्यावर आपल्याला स्थानिक गावातले पांडे भेटले.
पांडे, शांताराम पांडे, बापू पांडे.
त्यांनी आपल्याला सांगितलं की तिकडूनच रोड आहे दादा. मग आता आपल्याला परत जायचं आहे तिकडं, 2 किलोमीटर परत रिटर्न जायचं आहे. आणि त्या दादांना धन्यवाद मानतो, दादांनी रोड सांगितला आपल्याला. दादा धन्यवाद. आणि तिथं गेल्यावर दादांनी आपली सोय पण केली आता राहण्या खाण्याची. त्यांचे भाचेच आहेत कोणतरी गणेश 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 सांगडे म्हणून.
हा, सांगडे.
तर ते बोलले तिथं गेल्यावर त्यांना फोन कर, ते तुझी सोय करतील. तर दादा धन्यवाद. हे बघा, तुम्हाला मी मंदिर दाखवतो. इकडं आपली सायकल आहे, हे मंदिर आहे,
मुक्ताई.
मुक्ताई देवीचं मंदिर आहे. चला तर मग जाऊया आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे.
जेवण.
मित्रांनो, आपण जिथनं चुकलो होतो तिथनं वर आलं 2 किलोमीटर, परत असं घाटासारखं रोड आहे, चढ होता जरा, उतरून चाललो. आता उतारीला लागलोय आणि पुढं नाणेघाट आहे. चला जाऊया आता नाणेघाट. हा उतार आहे सगळा.
जय शिवराय मित्रांनो, आत्ता आपण आहे चावण किल्ले चावणगडाच्या म्हणजेच प्रसन्नगड याच्या पायथ्याशी. आटपायापासनं हा गड एक काय तर 5 किलोमीटरवर आहे. आणि इकडं आपली सायकल. इथनं जिवधन अजून 14 किलोमीटर आहे. आपल्याला अजून एक तास लागेल, एक तास एक पाऊण तास लागेल जीवधन जायला. चला तर मग जाऊया आता पुढे. मित्रांनो, हा आहे नाणेघाटाचा रोड आणि मी आत्ता पोचले नाणेघाटच्या रोडच्या इथं. आणि तिकडं होता तो चांदवड किल्ला, तिकडून आलो आहे आपण ह्या रोडनी आणि आता चाललो आहे थेट नाणेघाटाच्या रोडला आणि तिकडून जीवधन. मित्रांनो, बऱ्याच काळानंतर आपण पोचले नाणेघाटात. हे बघू शकता तुम्ही, हा नाणेघाट रिव्हर्स वॉटरफॉलची जागा ही. पावसाळ्यात इथं रिव्हर्स वॉटरफॉल असतो. आणि कुठंतरी वाईट वाटतंय की कचरा आपल्या निसर्गामध्ये पडला आहे सगळीकडं, जो धोकादायक आहे तो करू नका. आणि हा जीवधन इथं जायचं आहे आपल्याला आत्तावर. चला तर मग जाऊया. मित्रांनो, आत्ता वाजलेत 1:45 आणि मी पोचलोय जीवधनच्या पायथ्याशी. नाणेघाट बघितला आत्ता आणि तिकडून आलोय आता जीवधनच्या पायथ्याला. इथून पायथा अर्धा किलोमीटर पण नसेल. मग आपल्याला जेवण भेटलं तर जेवण करून ट्रेक सुरू करायचं आहे. संध्याकाळी सनसेटला वर जायचं आहे. चला तर मग जाऊया जीवधन. हा बघा जीवधन किल्ला. मग असे आपण थांबलो होतो तिकडून मी वर आलो आहे आणि वर आल्यावर परत असा कच्चा रस्ता आहे आणि इकडून ट्रेकला सुरुवात करायची आहे आपल्याला. तर वर जाताना मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देईलच. तर आता मी जेवाय चाललो आहे एका दादांकडे इथे. तुम्ही ब्लॉग बघत राहा, मी वर जाणार आहे आज. सनसेट पण दाखवेल तुम्हाला. चला तर मग जय शिवराय. मित्रांनो, नाणेघाट फिरला आणि तिथे एक दादा भेटले. तर दादांनी जेवायला दिलं आहे आपल्याला. बघा मस्त असा खरडा आणि भाकरी चपाती. दादांचं धन्यवाद. आता हे झाल्यावरती मी वर जाणार आहे किल्ल्यावर. मित्रांनो, आपली दुसऱ्या दिवसाची मोहीम म्हणजे किल्ले जीवधन हा पूर्ण झालाय. इकडून ऊन पडतंय आणि एकीकडं पाऊस आहे आणि इकडं वर जीवधन किल्ला. तर हा ब्लॉग मी इथंच संपवतोय. दुसऱ्या दिवसाचा प्रवास मस्त वाटतंय. नक्की या इथं नाणेघाटचा हा रिव्हर्स वॉटरफॉल आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा ब्लॉग मी इथं संपवतो. जय शिवराय.